पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम मध्ये सहा आणि पाच अकरा जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर या ठिकाणी विदर्भात इथून अकोट सात किलोमीटर राहिले, ह्या शेतामध्ये पाणी साचलमध्ये म्हणजे चौदा ते अठराच्या दरम्यान, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे म्हणजे आज आहे तेरा जून पासून ते सतरा जून पर्यंत पाऊस पडणार आहे. पण विदर्भामध्ये मात्र विदर्भातल्या खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज दिलाय की विदर्भामध्ये मात्र उद्या चौदा पासून चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा पर्यंत खूप पाऊस पडणार आहे. ज्यांचे शेत तयार आहेत नंतर तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्या. पण त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आज देखील तेरा जूनला देखील म्हणजे अकोल्याकडे पाऊस पडणार आहे, बऱ्याच ठिकाणी विदर्भात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण पण काय झालं, काही काही भागामध्ये पाऊस पडले नाही. तर तुम्हाला सांगतो विदर्भामध्ये चौदा तारखेपासून चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. उद्या दुपारनंतर तुमच्या विदर्भामध्ये चांगला खूप पाऊस पडणार आहे. चौदा जून पासून विदर्भात चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे चौदा जून ते अठरा जून त्या.